एकनाथ शिंदेंच्या शहाजी बापूंनी भाजपच्या जयकुमार गोरेंवर आपला धनुष्यबाण आता रोखूनच धरलाय. विधानसभेच्या भानगडी बाहेर काढून शहाजीबापू आता जयकुमार गोरेंना असे काही नडतायत की विचारायला सोय नाहीये. विधानसभेमध्ये भाजपने कसा आपला घात केला, कशा रकमा प्रतिस्पर्धी उमेदवाराला वळवल्या आणि गुंडागिरीचा हा कारभार कसा सुरू आहे याबाबत शहाजीबापूंनी आता जयकुमार गोरेंना धारेवरच धरलंय आणि ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या समोर. लक्षात घ्या, जयकुमार गोरे हे देवेंद्र फडणवीसांचे जवळचे नेते आहेत आणि तरी सुद्धा शहाजीबापू गोरेंबद्दल इतकं का बोलतायत किंवा त्यांच्यावर इतके आरोप का करतायत आणि नेमके काय आरोप करतायत, यातून शिवसेनेची आणि भाजपवरील जी काही नाराजी आहे ती कशी उघडपणे दिसून येते आणि यामुळे आता स्थानिकच्या तोंडावर कशी सांगोल्यामध्ये खळबळ उडाली आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की सांगोला नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शहाजी बापूंनी विधानसभेमध्ये झालेल्या विश्वासघातावरून आता त्यांनी जयकुमार गोरेंवर प्रचंड आरोप केलेत. भाजपच्या उमेदवारांचा आपण प्रामाणिकपणे प्रचार केला, पण भाजपने युती धर्म तोडल्याचा आरोप शहाजीबापूंनी इथे केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगोल्यामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेले होते आणि त्या सभेमध्ये बोलताना शहाजीबापूंनी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना टार्गेट केलंय. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या समोरच शहाजीबापू पाटलांनी भाजप आणि भाजप नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केला. शिंदेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील असं म्हणाले की जयकुमार गोरे मला माहिती होतं, इतका भामटा मी नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या वेळी तुमच्या रकमा शेकापकडे कशा गेल्या आणि तिकडून त्या जवळ्याला म्हणजे माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या गावी कशा गेल्या, त्याचं टायमिंग आणि माणसांची नावं मला बरोबर ठाऊक आहेत, पण मी गप्प बसलो होतो असं म्हणत शहाजी बापूंनी गोरेंना टार्गेट केलंय. शिवाय निवडणुकीच्या अगोदर मला माहिती होतं भाजपने माझं कंबरडं मोडलंय, पण मी शांत राहिलो, काही बोललो नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मी काहीही टीका केली नाही, पण भाजपनं शेकापला केलेली मदत संपूर्ण तालुक्याला माहिती होती, तरीही मित्रपक्ष असल्यामुळं आम्ही सगळं सहन केलं. आज जुळवायचं सोडून तोडायचं तुम्ही काम करताय, माझा काय गुन्हा होता असा सवाल सुद्धा शहाजीबापू पाटील यांनी केलाय. ही भाषा लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला शिवसेनेतली जी नाराजी आहे ती स्पष्टपणे दिसेल भाजपसाठीची आणि भाजपच्या नेत्यांसाठी. याशिवायही शहाजीबापूंनी जयकुमार गोरेंना आणखी काही मुद्द्यांवरून डिवचलंय.
आज आपल्याला गुलाम बनवलंय. सांगोल्याच्या राजकारणानं आज वेगळं वळण घेतलंय. हेलिकॉप्टरने यायचं आणि मिलिटरीच्या माणसासारखं भाषण ठोकायचं, धाक दाखवायचा, चाललंय काय नेमकं इथं? इथं निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही आलायत की आमच्यावर गुंडागर्दी करायला आलायत? अशा शब्दामध्ये शहाजी बापूंनी गोरेंवर धडाधड टीकांचं सत्र जे आहे ते सुरूच ठेवलेलं आहे. भाजपने शेकापशी युती करून माजी आमदार शहाजीबापू पाटलांना नगरपालिका निवडणुकीमध्ये डावललं आणि त्यामुळे चिडलेल्या शहाजीबापूंनी शिंदेंच्या उपस्थितीमध्ये सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंवर ही शाब्दिक धुलाईची जी काही जे काही सत्र आहे ते सुरूच केलं. अगदी विधानसभेपासूनचे सगळे मुद्दे बाहेर काढत जयकुमार गोरेंना उद्देशून शहाजीबापू पाटलांनी आता असं म्हटलं, या या निवडणुकीच्या दृष्टीने असं म्हटलं की शेतकरी कामगार पक्षानं बैठक घेऊन नगराध्यक्ष पदासाठी मारुती बनकरांची उमेदवारी जाहीर केली आणि जयकुमार भाऊ तुम्ही मला नावं ठेवता, माझ्या कार्यालयात शेजारून तुमच्या गाड्या बाळासाहेब एरंडेंच्या बंगल्यावर जातात, आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिसमध्ये तुम्हाला कोरा चहा मिळेल मिळाला असता, पण सारखं चवदार जेवण करायला तुम्ही तिकडं पळता, असं म्हणत शहाजी बापूंनी पुन्हा एकदा जयकुमार गोरेंवर हा एक वेगळा हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. बघा, शहाजी बापू यांची सांगोल्यातली जी काही जयकुमार गोरे यांच्यावरची नाराजी आहे, विधानसभेपासून जो काही त्यांच्याबद्दल झालेला विश्वासघात आहे ज्याचा ते वारंवार उल्लेख करतात, त्याच्याबद्दलची त्यांना कल्पना होती आणि युती धर्म पाळला गेलेला नाही भाजपकडून. या संदर्भामध्ये शहाजी बापू ही जी काही नाराजी आहे ते व्यक्त करतात. खरं तर गेल्या एक दीड वर्षामध्ये शहाजी बापूंनी फार याबद्दलची वाच्यता केली नव्हती, पण आता स्थानिकच्या निवडणुका लागल्यानंतर शहाजी बापूंनी विधानसभेपासूनची सगळी जी काही आपली भडास आहे ती काढायला सुरू केली आहे. मुख्य म्हणजे शहाजी बापूंनी आपली ही सगळी नाराजी शिंदेसमोरच बोलून दाखवली आहे. शिंदेंची शिवसेना आणि भाजपमधील स्थानिक पातळीवरील टोकाच्या वादाचं हे आणखी एक उदाहरण आपल्याला म्हणावं लागेल. लक्षात घ्या, परत सांगते, जयकुमार गोरे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय नेते आहेत आणि फडणवीसांच्या अशा खास नेत्याला थेट शिंदेसमोर सुनावणं, त्याच्यावर असे गंभीर आरोप करणं हे वाटतं तितकं साधं नक्कीच नसेल. आता तुम्हाला याविषयी काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही जर तिथले स्थानिक असाल तर तुम तुमचं तिथल्या राजकारणाविषयीचं काय मत आहे किंवा काय निरीक्षण आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.